नमस्कार मित्रांनो मित्रांनो Dnyanjyoti Education तुमचं स्वागत आहे. आज एक महत्त्वाचा विषय आपण घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे जे प्रिलिम्स आहे, म्हणजे पूर्व परीक्षा आहे U P S सीची, त्याच्यामध्ये जे analysis असणार आहे, विश्लेषण जे असणार आहे विषयावाईज, ते आपण बघणार आहोत. हा प्रश्न जो आहे विषयावाईज म्हणजे विश्लेषण करण्याचा, हा बऱ्याचशा विद्यार्थ्यांना भेडसावतो, कारण जर तुम्हाला क्वेश्चनचा आणि एकंदरीतच परीक्षेचा जर पॅटर्न जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्हाला कोणता अभ्यास करायचा हे समजत नाही. म्हणून एक प्रकारची गाईडलाईन असणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठीच हा जो पर्टिक्युलर जो टॉपिक आहे तो Dnyanjyoti Educationद्वारे मी अमित घेऊन आलेलो आहे. तर वेळ न दडवता आपण विषयावर येऊया. तर U P S C पूर्व परीक्षा याचं आपण विश्लेषण बघणार आहोत. पूर्व परीक्षेचं विश्लेषण. आता हे विश्लेषण जे आहे हे एकंदरीतच आपण दोन हजार वीस पासून आतापर्यंत बघणार आहोत, पण त्याच्या आधीच्या पण ज्या काही एक्झामिनेशन ज्या झाल्या होत्या त्या पण कन्सिडर करण्यात आलेल्या आहेत. परंतु तीन चार वर्षाचा जनरली पॅटर्न बघितला की आपल्याला एकंदरीतच लक्षात येऊन जातं की कोणत्या प्रकारचे actually pattern U P S C particularly follow करतो. तर आपण पुढे चलूया मित्रांनो. बघा, विषयावाईज जर पकडायला गेलं तर राज्य व्यवस्था म्हणजे पॉलिटी याच्यापासून आपण सुरुवात करूया. दोन हजार वीस मध्ये पंधरा क्वेश्चन्स होते, दोन हजार एकवीस मध्ये चौदा होते, बावीस मध्ये तेरा होते आणि दोन हजार तेवीस मध्ये बारा होते. आता नीट जर लक्षात घेतलं तर ठीक आहे, जर तुम्ही जर नीट जर बघितलं तर पंधरा, चौदा, तेरा, बारा म्हणजे कमी होत गेले, पण एकंदरीतच दहा ते पंधराच्या दरम्यान कधी कधी काही काही वेळा अक्षरशः पंधरा ते वीसच्या दरम्यान पण राज्यव्यवस्थेवर प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. पण मी जेव्हा असं म्हणतोय की पंधरा दहा ते पंधरा किंवा पंधरा ते वीस हा जनरली जो एक पॅटर्न आहे तो ठरलेला आहे. ठरलेला आहे म्हणजे ट्रेंडनुसार ठरलेला आहे, असं कुठे लिहिलेलं नाहीये, पण ट्रेंडनुसार असं असतं की दहा ते वीसच्या दरम्यान विचारले जातात. म्हणजे ॲव्हरेज तुम्ही पकडून चला की पंधरा क्वेश्चन जे असतात ते राज्यव्यवस्थेवर विचारण्यात येतात. मग आता महत्वाचे त्याच्यामध्ये कोणते कोणते टॉपिक्स आहेत ते बघणं जरुरी आहे. मूलभूत हक्क आणि कर्तव्य म्हणजे आर्टिकल पंधरा ते पस्तीस आणि त्याच्यानंतर तुम्ही बघितलं जर डी पी एस पी, ठीक आहे, डी पी एस पी म्हणजे राज्य राज्य धोरणाची निर्देशक तत्वे, त्यानंतर मूलभूत कर्तव्य म्हणजे आठ कलम नंबर एक्कावन्न ए. तर हे जे आहेत याच्यावर एकंदरीतच दोन ते तीन प्रश्न विचारत असतात. त्यानंतर न्यायपालिका, न्यायपालिकेवर एक ते दोन प्रश्न असतातच, ज्याच्यामध्ये सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट म्हणजे सर्वोच्च न्यायालय, त्याच्यानंतर उच्च न्यायालय यांच्यावर पण आधारित प्रश्न एक दोन हे बघण्यात येतील. त्याच्यानंतर घटना दुरुस्ती प्रक्रिया आणि मूलभूत संरचना. आता घटना दुरुस्ती प्रक्रिया जर कलम नंबर तीनशे अडुसष्ट जर तुम्ही जर बघितलं तर घटना दुरुस्तीची आपल्याकडे एक प्रक्रिया ही निश्चित करून दिलेली आहे, त्याच्यावर आधारित आणि मूलभूत संरचना जी आहे जे कॉन्स्टिट्यूशनमध्ये आणि म्हणजे सुप्रीम कोर्टाने जी डिफाईन केलेली आहे वेगवेगळ्या केसेसमध्ये, ज्याची ॲक्च्युली संकल्पना केशवानंद भारती केस जी अत्यंत महत्त्वाची केस आहे, ठीक आहे, त्याच्यानुसार जी मूलभूत संरचनेची जी ॲक्च्युली जी संकल्पना आली त्याच्यावर पण आधारित एखादा प्रश्न असतो. त्यानंतर केंद्र शासन, राष्ट्रपती आणि संसद याच्यावर दोन तीन प्रश्न असतात. आता केंद्र शासन, राष्ट्रपती आणि संसद या विषयांमध्ये टेक्निकॅलिटीज खूप जास्त आहेत, म्हणजेच काय खूप छोट्या छोट्या अशा गोष्टी आहेत ज्या महत्त्वाच्या आहेत. काही फॅक्च्युअल data आहे त्या याच्यामध्ये तो पण महत्त्वाचा आहे. विविध प्रकारचे विधेयक ते कसे पास होतात, त्याच्यानंतर ते विग-, विधेयकांचे ॲक्च्युली प्रकार, राष्ट्रपतीचे अधिकार, राष्ट्रपतीची निवडणूक, पंतप्रधान, त्याच्यानंतर मंत्रिमंडळ, हे अशा प्रकारचे जे प्रश्न आहेत त्याच्यावर टॉपिक्स आहेत, त्याच्यावर अशा प्रकारचे प्रश्न दोन ते तीन असतात. म्हणजे जनरल जर ट्रेंड जर बघितला तर तुम्ही या टेक्निकॅलिटीवर बऱ्याच वेळा प्रश्न येत असतात. त्यानंतर घटनात्मक संस्था जसं C A G, E C I म्हणजे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, नंतर C G C A G म्हणजे कॉम्प्ट्रोलर अँड ऑडिटर जनरल. तर आता निवडणूक आयोग आणि कॉम्प्ट्रोलर अँड ऑडिटर जनरल जे आहेत सी ए जी, त्याच्यावर पण विविध प्रश्न विचारण्यात येतात. कारण का, एकतर ह्या हे जे अशा प्रकारचे जे कमिशन आणि अशा प्रकारचे जे संस्था असतात त्यांचं कार्य जे आहे ते एकतर खूप मोठं आहे. दुसरी गोष्ट मोठं पण आहे आणि महत्त्वाचं पण आहे. दुसरी गोष्ट याच्यामध्ये प्रश्न विचारायला तेवढा मोठा स्कोप आहे, म्हणून मग एक ते दोन प्रश्न जे आहेत ते याच्यावर विचारले जातात. आणि त्यानंतर मित्रांनो पंचायत राज, नीट लक्षात घ्या, पंचायत राज, पंचायत राजवर क्वेश्चन विचारतात.
पंचायत राजवर क्वेश्चन विचारण्याचं एक सर्वात महत्त्वाचं कारण काय आहे की पंचायत राज जे आहे ते पार्टिसिपेटिव्ह डेमोक्रेसी म्हणजे सर्वसमावेशात्मक लोकशाहीचं उत्तम उदाहरण मानलं जातं. मग जसं केंद्रीय स्तर झाला, राज्यस्तर झाला, ठीक आहे, केंद्रीय आणि राज्यस्तर झाल्यानंतर मग नंतर लोकल बॉडीज गव्हर्नमेंट म्हणजेच पंचायत राज जे आहेत ते महत्त्वाचे असतात. मग त्या त्या एरियामध्ये जे पण काही पंचायत राज बनतात आहेत त्याच्यानुसार ते प्रश्न येत असतात. आणि पंचायत राजचा जो विषय आहे तो फक्त U P S C नाही मित्रांनो, तर तो एम पी एस सीमध्ये पण खूप जास्त महत्त्वाचा आहे. एम पी एस सीमध्ये तर त्याच्यावर खूप जास्त प्रश्न विचारले जातात. म्हणून एकंदरीतच तुम्ही लक्षात घ्या की पंचायत राजवर क्वेश्चन तुम्हाला हा बघायला भेटेलच. आपण पुढच्या विषयाकडे वळूया. तर जॉग्रफी जर तुम्ही जर बघितलं, भूगोल, तर भूगोलाची पण जर प्रश्नसंख्या जर तुम्ही जर बघितली तर तुम्हाला लक्षात येईल की दोन हजार वीस मध्ये दहा क्वेश्चन होते, दोन हजार एकवीस मध्ये नऊ, आठ आणि सात. आता एक जर तुम्ही लक्षात घेतलं तर ठीक आहे, तुम्हाला जर क्रम जर तुम्ही बघितला तर कमी जास्त. आता एक गोष्ट सर्वात महत्त्वाची लक्षात घेणं जरुरी आहे की जेव्हा पण जॉग्रफीवर क्वेश्चन विचारले जातात ते आजकाल current affairs शी रिलेटेड थोडेसे जास्त असतात. म्हणजे एखाद्या जर काही घटना घडली तर त्याच्यासोबत जर कनेक्शन असेल ज्या पण काही मूलभूत संकल्पनाचं, अशा प्रकारचे क्वेश्चन हे विचारले जातात. म्हणून कॅटेगरायझेशन होताना कधी कधी असे प्रश्न हे current affairs मध्ये ॲक्च्युली कॅटेगराईज केले जातात, ते पर्टिक्युलरली भूगोलामध्ये कॅटेगराईज नाही केले जात, पण असतात तर ॲक्च्युली मूलभूत मूलभूत संकल्पना या भूगोलाच्याच. मग भारताची भौगोलिक रचना ज्याच्यामध्ये नद्या, पर्वत, पठार याच्यावर दोन ते तीन प्रश्न असतात. त्याच्यानंतर हवामान, मान्सून, जेट प्रवाह याच्यावर पण एक दोन प्रश्न असतात. नीट लक्षात घ्या मित्रांनो, भारताचा भौगो भारताची भौगोलिक रचना ज्याच्यामध्ये नद्या, पर्वत, पठार याच्यावर प्रश्न विचारले जातात, ते माहीत पण असले पाहिजेच. एकंदरीतच तुम्हाला जर यू पी एस सीचा नीट जर अभ्यास करायचा असेल तर तुम्ही हे काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. काही जे टॉपिक्स आहेत ते त्यांना एव्हरग्रीन टॉपिक्स असं म्हटलं जातं. म्हणजेच काय की असे टॉपिक्सवर नेहमीच क्वेश्चन्स जे आहेत ते बघायला भेटतात. म्हणून अभ्यास करताना पण ती गोष्ट आपल्या डोक्यामध्ये असणं गरजेचं आहे. अभ्यास करताना पण अशा टॉपिक्सला म्हणजे अशा मुद्द्यांना ही पहिली प्रायोरिटी देणं गरजेचं असतं.
त्यानंतर मित्रांनो, जसं मी सांगितलं हवामान, मान्सून आणि जेट प्रवाह, हवामान, मान्सून यांच्यावर प्रश्न जे असतात ते खूप इम्पॉर्टंट मानले जातात. का? कारण त्याचा जो संबंध आहे तो चालू घडामोडीसोबत खूप जास्त असतो. विविध आजकाल तुम्हाला माहीतच आहे की ग्लोबल वॉर्मिंगसारखं आणि क्लायमेट चेंजसारख्या ज्या गोष्टी होतात त्याच्यामुळे हवामानामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर बदल बघायला भेटतात. मग त्यामुळेच हवामानाचे जे ॲक्च्युली मूलभूत ज्या संकल्पना आहेत त्याच्यावरच आधारित अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला बघायला भेटतील. त्यानंतर कृषी भूगोल, जे पण काही ॲग्रिकल्चरशी संबंधित जो भूगोल आहे त्याच्यावर पण आधारित प्रश्न विचारले जातात. जसे की जसं मृदा, ठीक आहे, मातीच्या जे पण काही प्रकार असतात किंवा मातीमधले असलेले त्याच्यामधले घटक, ते त्याच्यावर आधारित प्रश्न विचारले जातात. त्याच्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी काय काय कोणत्या प्रकारचे पिकं जे घेतले जातात त्याच्यावर आधारित एकंदरीतच प्रश्न विचारले जातात. आणि मग नकाशा आधारित स्थान ओळखणे, आजकाल याच्यावर पण प्रश्न विचारले जातात, नकाशावर पण. म्हणून जेव्हा आपण भूगोलाचा अभ्यास करता तेव्हा नकाशा बघणे गरजेचं आहे. ते दोन्ही दोन्ही दृष्टीने ते महत्त्वाचं आहे. दोन्ही दृष्टीने म्हणजे कसं की एकतर परीक्षेला तुम्हाला नकाशावर आधारित एखादा प्रश्न विचारला जातो, दुसरी गोष्ट भूगोल वाचताना जर नकाशा जर नीट बघितला नाही तर कोणती गोष्ट कुठे आहे आणि त्याचा एकंदरीतच परिणाम काय आहे हे समजणं थोडंसं अवघड होऊन जातं. म्हणून नकाशा जर बघितला तर तुम्हाला कनेक्शन लावता येतात, संबंध जोडता येतात. आणि नीट लक्षात घ्या मित्रांनो की मनुष्याची जी पिक्टोरियल मेमरी असते, म्हणजे चित्र स्वरूपात जी जी स्मरणशक्ती असते ती नॉर्मली वाचण्याची जी स्मरणशक्ती असते त्याच्यापेक्षा चांगली असते. मी काय सांगतोय की चित्र स्वरूपात ज्या गोष्टी आपण बघितलेल्या असतात ती स्मरणशक्ती जास्त असते तुलनात्मक दृष्ट्या. म्हणून मग प्रश्न आल्यानंतर आपलं कनेक्शन जे आहे ते आपण बघितलेल्या जे नकाशा आहे त्याच्याकडे ॲक्च्युली निघून जातं आणि मग उत्तर सापडायला किंवा उत्तर लक्षात यायला त्याचा फायदा होत असतो. म्हणून ही पण गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आपण पुढे जाऊया. पुढचा जो विषय आहे मित्रांनो, बर इकॉनॉमिक्स. आता इकॉनॉमिक्स हा जो विषय आहे हा अत्यंत डायनॅमिक मानला जातो, म्हणजे गतिशील असतो. तर इकॉनॉमिक्समध्ये प्रत्येक म्हणजे काही काळानंतर किंवा प्रत्येक दिवशी जर बघायला गेलं तर नवीन नवीन गोष्टी होत असतात. पूर्ण जगामधल्या गोष्टी तुम्हाला वाचायला भेटतील आणि इकॉनॉमिक्सवर डेडिकेटेड आजकाल डेडिकेटेड म्हणजे त्याच टॉपिकवर आधारित तुम्हाला वर्तमानपत्रामध्ये पण वेगळे असे ॲक्च्युली पानं भेट बघायला भेटतील, फक्त इकॉनॉमिक्सवर, अर्थशास्त्रावरच आधारित असे पानं बघायला भेटतील. त्याचं कारण आहे, हा अर्थशास्त्र हा खूप मोठा विषय झालेला आहे सध्याच्या काळामध्ये. ठीक आहे, तो पहिले पण होता, पण आत्ता त्याला जास्त महत्त्व येऊन गेलेलं आहे. का? त्याचं कारण पण आहे की कोणत्याही देशाला जर खूप जास्त पॉवरफुल बनायचं असेल, त्यांची जर ॲक्च्युली म्हणजे ताकद जी आहे ती जर वाढवायची असेल, तर असा देश सर्वात पहिल्यांदा हा इकॉनॉमिकली चांगला असला पाहिजे. हे एकदम क्लिअर क्लिअर याचं ॲक्च्युली एक संबंध आहे. एखादा देश हा विदाऊट इकॉनॉमिक्स म्हणजे अर्थशास्त्राला दुर्लक्षित करून तो मजबूत बनू शकत नाही किंवा ताकदवर बनू शकत नाही, म्हणून अर्थशास्त्राला महत्त्व आहे. आणि मग त्याच्यामुळेच काय होतं की अर्थशास्त्र हे बदलतं असल्यामुळे त्याच्यामध्ये विविध संकल्पना येत असतात, म्हणून हा विषय जो आहे तो थोडासा गतिशील आहे. मग याच्यावर पण काही ज्या मूलभूत संकल्पना आहेत त्याच्यावर जनरली प्रश्न येत असतात. त्याच्यामध्ये पण बघा, चलनविषयक धोरण, आरबीआयचे कार्य, ठीक आहे, याच्यावर दोन ते तीन प्रश्न असतात मित्रांनो. ठीक आहे, मॉनिटरी पॉलिसी इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात आणि चलन विषयक धोरण धोरण जे आहे मराठीमध्ये त्याला म्हणतात. याच्यावर आधारित प्रश्न असतात. मग विविध धोरणात्मक जे काही रेट्स असतात, जसं सी आर आर झालं, एस एल आर झालं, ठीक आहे, रि repo rate, reverse repo rate, अशा प्रकारचे जे आहेत त्याच्यावरशी संबंधित जे क्वेश्चन्स आहेत ते तुम्हाला बघायला भेटतील. मग अशा प्रकारचे प्रश्न असतात ते दोन ते तीन येतात. त्याच्यानंतर जी एस टी आणि डायरेक्ट टॅक्स. आता जी एस टी आणि डायरेक्ट टॅक्स असं लिहिलेलं आहे म्हणजेच एकंदरीतच टॅक्सेशन सिस्टीमवर पण प्रश्न येतात. टॅक्सेशन सिस्टीम हा खूप मोठा मुद्दा असतो कोणत्या पण देशामधला, तर त्याच्यावर पण आधारित जे आहेत ते प्रश्न तुम्हाला बघायला भेटतील. मग वेगवेगळ्या गव्हर्नमेंटनुसार किंवा वेगवेगळ्या काळानुसार जी टॅक्सेशन सिस्टीम असतं, कर प्रणाली जी असते ती वेगवेगळी बनत जाते, त्याची संरचना बदल बदल बदलत पण असते. म्हणून आणि त्याचा प्र सगळा प्रभाव जो पडत असतो तो एकंदरीतच अर्थशास्त्रावर पडतो आणि सर्वसामान्यांच्या जीवनावर पडत असतो. म्हणून अशा प्रकारचे जे प्रश्न आहेत करांवर आधारित ते पण विचारले जातात. त्यानंतर मग येतं सरकारची योजना व अर्थसंकल्प. निश्चित मित्रांनो हे लक्षात घ्या तुम्ही की सरकारची योजना आणि अर्थसंकल्प याच्यावर दोन ते तीन प्रश्न असतातच. त्याच्यामध्ये पण जर तुम्ही नीट जर बघायला गेलं तर अर्थसंकल्प आणि आर्थिक पाहणी, मग वर्षभराची जी आर्थिक पाहणी असतो, आर्थिक म्हणजे सर्वे जो असतो, सर्वेक्षण जे असतं तो त्याच्यावर आधारित प्रश्न हंड्रेड पर्सेंट विचारतात. म्हणून आम्ही अभ्यास करताना पण सांगतो, निश्चित सांगतो की आर्थिक पाहणी आणि अर्थसंकल्प जो आहे तो चांगल्या प्रकारे वाचून झाला पाहिजे, कारण त्याच्यावरचे जे प्रश्न असणार आहेत ते तुम्हाला सोडवता यायला पाहिजे. आणि हे निश्चित पकडून चला की त्या दोन्ही डॉक्युमेंटवर म्हणजे कोणतं, एकतर अर्थसंकल्प आणि दुसरी आर्थिक पाहणी म्हणजे आर्थिक सर्वेक्षण, त्या दोघांवर पण प्रश्न येणार म्हणजे येणारच. त्याचं कारण आहे, कारण तो गव्हर्नमेंटचा ऑथेंटिकेट data आहे, तो अधिकृत असा एक data आहे, अशी माहिती आहे. ती अधिकृत असल्यामुळे आणि गव्हर्नमेंटनी स्वतःच पब्लिश केल्यामुळे अशा प्रकारची जी माहिती आहे त्याच्यावर प्रश्न विचारण्यात येतात. त्यानंतर एम एस पी कृषी अर्थशास्त्र एक ते दोन प्रश्न निश्चित याच्यावर पण, कारण याच्याशी संबंधित कृषी जी आहे, आपला देश जो आहे तो कृषी प्रशांत प्रधान देश आहे आणि भारताची जी मोठ्या म्हणजे जी मोठ्या प्रमाणावर जी ॲक्च्युली लोकसंख्या आहे ती कृषी क्षेत्रावर आधारित आहे, अवलंबून आहे. म्हणून एक ते दोन प्रश्न जे आहेत ते कृषी अर्थशास्त्राशी संबंधित असतात. बेसिक क्वेश्चन्स असतात, खूप जास्त data ओरिएंटेड म्हणजे एखाद्या वास्तविक माहितीशी कनेक्टेड किंवा त्या आकडेवारीशी कनेक्टेड असे प्रश्न जनरली U P S C विचारत नाही, परंतु त्याच्या नीती आणि धोरणाशी संबंधित जे आहे ते निश्चितच U P S C विचारत असते. मग अशा प्रकारचे एक ते दोन क्वेश्चन. आंतरराष्ट्रीय संस्था जसं की W T O, I M F म्हणजे वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन, त्याच्यानंतर वर्ल्ड बँक, त्याच्यानंतर इन इंटरनॅशनल मॉनिटरी फंड यांच्यावर आधारित पण बरेचसे प्रश्न विचारतात, कारण त्यांनी ज्या नीती आणि धोरणं जे जे स्वीकार केलेले आहेत किंवा अवलंबलेले आहेत त्याचा प्रभाव हा पूर्ण जगाच्या अर्थशास्त्रावर होत असतो. भारत पण त्यांचा सदस्य असल्यामुळे भारताच्या याच्या भारताच्या अर्थशास्त्रावर पण आणि अर्थव्यवस्थेवर पण त्याचा परिणाम हा होत असतो. म्हणून अशा प्रकारचे जे आहेत त्याच्यावर एखादा एक किंवा दोन प्रश्न हे जनरली विचारले जातात. मित्रांनो पुढे चलूया. बघा, जर तुम्ही एकंदरीतच अर्थशास्त्राचा जर तुम्ही विचार केला तर अर्थशास्त्रावर दोन हजार वीस मध्ये चौदा प्रश्न आले होते. त्यानंतर मित्रांनो दोन हजार एकवीस मध्ये बारा प्रश्न आले होते, दोन हजार बावीस मध्ये तेरा आणि मग चौदा. म्हणजे जर जनरल ॲव्हरेज जर तुम्ही बघितला तर चौदा बारा ते चौदा प्रश्न जे आहेत ते जनरली विचारले जातात. पण आता हे बारा ते चौदा जे आहेत त्याचं कॅटेगरायझेशन जे आहे म्हणजे वर्गीकरण जे आहे ते वर्गीकरण अर्थशास्त्रामध्ये टाकतो आहे म्हणून. पण असे बरेचसे प्रश्न असतात की जे current affairs वर्गीकरणमध्ये जातात पण ते असतात अर्थशास्त्राचे, म्हणजे अर्थशास्त्राशी निगडीत जे पण काही चालू घडामोडी मोडीमध्ये जे झालेले आहेत त्याच्यावर आधारित प्रश्न असतात. मग जर तसंच जर बघितलं तर मग असे अर्थशास्त्र आणि अर्थशास्त्राशी निगडीत जे चालू घडामोडीचे जे प्रश्न आहेत ते जर तुम्ही जो जर दोन्ही पण बघितले तर अशा प्रश्नांची एकूण संख्या जर बघितली तर ती वीस पर्यंत पण बऱ्याच वेळा असते. तर एकंदरीतच तुम्हाला लक्षात आलेलं असेल की अर्थशास्त्र हा विषय या म्हणजे पूर्व परीक्षेमध्ये किती जास्त महत्त्वाचा आहे. पुढे चलूया मित्रांनो, पर्यावरण आणि पारिस्थितिकी म्हणजे एन्व्हायरमेंट. आता एन्व्हायरमेंट तुम्हाला माहीतच असेल की एन्व्हायरमेंट प्रत्येक दिवशी काही ना काही बर्निंग टॉपिक्स असतात, म्हणजे चालू घडामोडीमध्ये खूप जास्त विषय जे आहेत किंवा काही मुद्दे जे आहेत ते अर पर्यावरणासोबत निगडीत असतात. म्हणून पर्यावरणाला एक विशेष असं महत्त्व आहे. का सुरुवातीला काही वेळा मुलांना कन्फ्युजन असायचं की पर्यावरणाला वेगळं हे महत्त्व द्यायचं की नाही, कारण ते जॉग्रफीसोबत कनेक्ट ब करून त्याला बघायचे आणि काही विद्यार्थी त्याला पर्यावरणाला हे एकंदरीतच चालू घडामोडीसोबत ॲक्च्युली कनेक्ट करून जनरली बघायचे, परंतु तसं नाही आहे मित्रांनो. बघा, चालू घडामोडीमधल्या काही प्रश्न असतील की जे पर्यावरणाचे ते तसे असतातच, पण बेसिक ज्या गोष्टी आहेत, ज्या मूलभूत ज्या संकल्पना आहेत पर्यावरणामधल्या, त्याच्यावर पण आधारित प्रश्न विचारले जातात. म्हणून अभ्यास करताना तुम्हाला जर नीट जर तुम्ही जर वर्गीकरण केलं तर तुम्हाला अभ्यासाला योग्य अशी दिशा मिळेल. म्हणून पर्यावरणाला पर्यावरणाकडे दुर्लक्ष करता कामा नये, पर्यावरणाला वेगळा एक विषय समजूनच वाचणं गरजेचं आहे. मग जैवविविध जैवविविधता, इंडेंजर स्पीसीज म्हणजे जे पण काही असे काही प्राणी असतात किंवा अशा काही सजीव जमाती असतात की ज्या एक्सटिंक्ट होण्याच्या म्हणजे त्या पूर्ण जग जगामधनं विलुप्त होण्याच्या जर कॅटेगरीमध्ये आलेल्या असतील किंवा त्या स्थितीमध्ये जर आलेले असतील तर अशा सजीवांच्या एकंदरीतच म्हणजे प्राणी आणि वनस्पती त्यांच्यावर आधारित प्रश्न हे विचारले जातात. ठीक आहे, याच्यावर पाच ते सहा एकंदरीत प्रश्न असतात. त्यानंतर दुसरा जो टॉपिक आहे पर्यावरण आणि पारिस्थितिकीमधला तो आहे बायोस्फिअर अँड नॅशनल पार्क्स, म्हणजे जे राष्ट्रीय जे पार्क्स असतात, ठीक आहे, राष्ट्रीय जे अशा प्रकारचे रिझर्व्ड फॉरेस्ट असतात म्हणजे राखीव वन जे असतात त्यांच्यावर आधारित प्रश्न विचारले जातात आणि ते मूलभूत संकल्पनेवर आधारित असतात मित्रांनो. Current affairs सोबत आधारित तर वेगळे प्रश्न असतातच, परंतु मूलभूत संकल्पनेवर पण आधारित असे दोन ते तीन प्रश्न जे आहेत ते तुम्हाला बघायला भेटतील. आता प्रश्न येतो पर्यावरण कायद्याचा.
विविध पर्यावरण कायदे आहेत बनलेले भारतामध्ये, त्याच्यावर प्रश्न विचारले जातात, कारण त्याच्यामध्ये एक प्रकारची टेक्निकॅलिटी म्हणजेच काही वास्तविक माहितीशी संबंधित काही गोष्टी असतात ज्या महत्त्वाच्या असतात आणि त्या माहीत असल्या पण पाहिजे. तुम्हाला माहीतच असेल की प्रिलिम्स जी असते, ठीक आहे, प्रिलिम्स ती फॉरेस्टची आणि सिव्हिल सर्व्हिसेस म्हणजे बाकीच्या ज्या आहेत सर्व्हिसेस त्यांची आणि फॉरेस्ट सर्व्हिसेसची प्रिलिम्स जी असते ती एकच असते. म्हणून अशा म्हणून पण अशा प्रकारचे जे प्रश्न असतात ते तेवढे महत्त्वाचे असतात आणि ते तेवढ्या चांगल्या स्तरावर किंवा दर्जावर ते विचारले जातात. मग आता बघा एन जी टी आणि ई ई आय ए, आता नीट लक्षात घ्या की नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल जे असतं त्याच्यावर आधारित काही तुम्हाला प्रश्न बघायला भेटतील. त्याच्यानंतर एन्व्हायरमेंट ॲक्च्युली एजन्सीज असतात त्याच्यावर काही प्रश्न तुम्हाला बघायला भेटतील. हे झाल्यानंतर मित्रांनो आपण येऊया सस्टेनेबल डेव्हलपमेंट. आता सस्टेनेबल डेव्हलपमेंट तुम्हाला माहीतच असेल की इंटरनॅशनल लेवलला पण त्याच्याशी संबंधित बऱ्याचशा काही घटना घडलेल्या आहेत आणि काही ॲक्च्युली करार पण बनलेले आहेत, काही ध्येय पण बनवण्यात आलेले आहेत. तुम्हाला माहीतच असेल की शाश्वत विकास ध्येय जे आहेत ते ठरवलेले आहेत युनायटेड नेशन थ्रू. तर मग त्यांच्यावर आधारित पण प्रश्न विचारले जातात, कारण त्याचा डायरेक्ट संबंध जो आहे भारताच्या पर्यावरणीय एकंदरीतच जी धोरणं आहेत त्याच्यावर प्रभाव टाकत असतो. आणि नीट लक्षात घ्या की जर जेव्हा पर्यावरणीय धोरणावर जेव्हा एखाद्या गोष्टीचा ॲक्च्युली संबंध असतो तो एकंदरीतच विकासाशी संबंधित असल्यामुळे त्याच्यावर आधारित प्रश्न जे आहेत ते एक ते दोन हे विचारले जातात. त्यानंतर जर तुम्ही बघायला गेलं तर जागतिक करार हा एक अत्यंत महत्त्वाचा ॲक्च्युली याच्यामधला टॉपिक आहे. जागतिक करारामध्ये हंड्रेड पर्सेंट जे आहेत ते प्रश्न विचारले जातात. जागतिक करार त्याच्यामध्ये दोन प्रश्न विचारले जातात, कारण बऱ्याचशा ॲक्च्युली ज्या संस्था आहेत आणि जे जागतिक करार जे बनलेले आहेत त्याच्यामध्ये भारत जो आहे तो एकंद म्हणजे त्याच्यामध्ये सदस्य आहे आणि ते सदस्य असल्यामुळे अशा प्रकारचे जे प्रश्न आहेत आणि त्यांनी जे मानकं ठरवलेले आहेत किंवा जे निकष ठरवलेले आहेत किंवा जे पण काही नियम आणि अधिनियम जे ठरवलेले आहेत ते भारताला पाळणं गरजेचं आहे, कारण त्या ठिकाणी भारत जो आहे तो सदस्य आहे, म्हणूनच त्याच्यावर पण आधारित जे आहेत ते प्रश्न विचारले जातात. पुढे आपण चलूया. दोन हजार वीस मध्ये जर तुम्ही जर बघितलं मित्रांनो तर चौदा प्रश्न आलेले होते मित्रांनो पर्यावरणाचे. त्यानंतर दोन हजार एकवीस मध्ये तेरा, दोन हजार बावीस मध्ये पंधरा आणि दोन हजार तेवीस मध्ये सतरा प्रश्न एकंदरीतच बघायला भेटले. आता तुम्ही जर नीट लक्षात घेतलं घेतलं तर बघा चौदा ते सतराच्या दरम्यान जनरली एवढे प्रश्न हे पर्यावरणाच्या मूलभूत संकल्पनेसोबत निगडीत असलेले आहेत. Current affairs मध्ये येतात, अशा प्रकारे गफलत करू करू नका. तर चौदा ते सतरा म्हणजे एकंदरीतच एकंदरीतच पंधरा क्वेश्चन्स हे विचारले जातात. पुढे आपण बघूया हिस्ट्री. आता इतिहास जो आहे, इतिहासामध्ये पण काही प्रश्न विचारले जातात, हो ना. मग आधुनिक भारत भारत आता हा महत्त्वाचा टॉपिक आहे इतिहासामधला, त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या की इतिहासामधला महत्त्वाचा टॉपिक असल्यामुळे त्याच्यावर काँग्रेसची चळवळ, अठराशे सत्तावन्नचा उठाव याच्यावर तीन ते चार प्रश्न विचारले जातात. त्यानंतर समाजसुधारक चळवळी, त्याच्यावर एक ते दोन प्रश्न असतात. गांधीजींचा एकंदरीतच जो काही कालखंड राहिलेला आहे, त्यांनी विविध प्रकारचे जे सत्याग्रह केलेले आहेत त्याच्यावर आधारित पण प्रश्न जे आहेत ते तुम्हाला बघायला भेटतील. त्यानंतर स्वातंत्र्यपूर्व ज्या घटना झालेल्या आहेत त्या घटनांवर एकंदरीतच दो दोन ते तीन प्रश्न विचारले जातात. आता हे झालं आधुनिक भारताच्या ॲक्च्युअली इतिहासाबद्दल. त्यानंतर कला आणि संस्कृती हा टॉपिक त्याच्याशी कनेक्टेड आहे मित्रांनो, नीट लक्षात घ्या इतिहासासोबत. म्हणून त्याला अभ्यास करताना आहे ना, त्याला वेगळं जरी तुम्ही ॲक्च्युअली वर्गीकरण करून जरी वाचलं पण तुम्ही लक्षात घ्या की तो इतिहासासोबत डायरेक्ट कनेक्ट आहे. मग अशा वेळी चित्रकला, स्थापत्यकला याच्यावर दोन ते तीन प्रश्न विचारले जातात. त्यानंतर जी I tag, आजकाल जी आय टॅगवर प्रश्न येतात मित्रांनो. त्यानंतर नृत्य प्रकार याच्यावर एक ते दोन प्रश्न तुम्हाला बघायला भेटतील. आता प्राचीन आणि मध्यकालीन जे एकंदरीतच ॲक्च्युअली जो इतिहास आहे त्याच्यामध्ये पण बौद्ध संस्कृती, हडप्पा आणि जैनिझम, जैनिझम बुद्धिझम आणि इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन म्हणजे हडप्पा आणि मोहेंजोदरो म्हणजे सिंधू संस्कृतीवर आधारित तुम्हाला प्रश्न बघायला भेटतीलच. त्यातल्या त्यात तुम्हाला बुद्धिझम आणि जैनिझम याच्यावर प्रश्न हंड्रेड पर्सेंट बघायला भेटतील. तर एक जर तुम्ही जर नीट बघितलं तर अकरा ते तेरा म्हणजे एकंदरीतच पकडून चला ॲव्हरेजमध्ये बारा क्वेश्चन्स असतात इतिहासावर आधारित. या बारा क्वेश्चन म्हणजेच काय, इतिहासाचं पण एकूण एकंदरीतच जे वेटेज आहे ते खूप चांगलं आहे. दोन मिनिटात आपण पुढे चालूया. सायन्स आणि टेक. आता एक नीट लक्षात घ्या मित्रांनो, सायन्स अँड टेक जेव्हा आपण या विषयाबद्दल जेव्हा बघतोय तर सायन्स आणि टेकचे जे प्रश्न असतात ते जनरली चालू घडामोडीसोबत निगडीत असतात. वेगळे सायन्स अँड टेकचे प्रश्न जे एकदम अत्यंत मूलभूत ज्या संकल्पना आहेत त्याच्यावर आधारित प्रश्न विचारले जात नाहीत. म्हणजे तुम्हाला अक्षरशः न्यूटनचे लॉ विचारतील किंवा अशा प्रकारे होत नाही, न्यूटनचे लॉ वगैरे असं काही विचारलं जात नाही. जे चालू घडामोडीसोबत ॲक्च्युली जे कनेक्टेड ज्या पण काही संकल्पना असतील त्या विचारल्या जातात. ठीक आहे, म्हणून एकंदरीतच तुम्हाला हा प्रश्न सॉरी हा जो विषय आहे त्याचे जे प्रश्न आहेत ते चालू घडामोडीसोबत ॲक्च्युली कनेक्टेड तुम्हाला वाचावे लागतील. मग तुम्ही जर दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस जर तुम्ही जर एकंदरीत बघितलं तर दहा ते बारा इतके क्वेश्चन्स हे विचारण्यात आलेले आहेत. पण मी जसं सांगितलं की चालू घडामोडीचा ॲक्च्युली त्याच्यासोबत हा निश्चित संबंध आहे. आपण पुढे चलूया. आता निष्कर्ष याच्यामध्ये हा खूप महत्त्वाचा आहे, याच्याकडे तुम्ही नीट लक्षात घ्या. बघा मित्रांनो, पंधरा प्लस जे क्वेश्चन्स आहेत ते पर्यावरण, ठीक आहे, अर्थशास्त्र तेरा ते बारा क्वेश्चन्स, त्याच्यानंतर राज्य व्यवस्था ते तेरा ते चौदा क्वेश्चन्स, इतिहास अकरा ते बारा क्वेश्चन्स आणि भूगोल आठ ते नऊ क्वेश्चन. पण भूगोल नीट लक्षात घ्या, भूगोल आणि पर्यावरणाचं जर एकूण जर तुम्ही नीट जर बघितलं तर त्यांचं वेटेज जे आहे ते जास्त आहे. आणि मग current affairs शी रिलेटेड जे विज्ञान आणि तंत्रज्ञानाचे जे प्रश्न आहेत ते तुम्हाला विचारले जातात. म्हणजेच जर तुम्ही जर नीट बघितलं मित्रांनो तर एकंदरीत अशा प्रकारचं यू पी एस सीच्या प्रिलिम्सचं analysis तुम्हाला सब्जेक्ट वाईज बघायला भेटेल. हे दोन हजार तेवीस पासून दोन हजार वीस ते तेवीस पर्यंत ॲक्च्युली हे analysis आहे. त्याच्या आधीचं पण जे analysis आहे ते पण याच सारखं आहे. मागे पुढे ॲक्च्युली एक दोन क्वेश्चन मागे पुढे होत असतात, परंतु अशा प्रकारचं analysis केल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की कोणत्या विषयाला प्राधान्य दिलं पाहिजे आणि कोणत्या विषयाला प्राधान्य दिलं नाही पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, हा एक महत्त्वाचा टॉपिक जो होता ॲक्च्युली तो ज्ञानज्योतीने तुमच्यासमोर घेऊन आलेले आहेत. याच्या पुढे आपण मेन्सच्या एक्झामिनेशनचं पण analysis आपण बघणार आहोत. याच प्रकारे analysis करून तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे, म्हणजेच तुमचा एक दिशा तुम्हाला तुम्हाला नीट लक्षात येईल. धन्यवाद मित्रांनो. पुढे आपण ॲक्च्युली अशाच प्रकारचा मेन्सचा जो आहे तो आपण घेऊन येणार आहोत. Thank you very much. Thank you.